तर नमस्कार माता भगिनींनो, तर आज परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या जुगाडाच्या अशा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आजचा जुगाड आहे आपला भांडी घासण्याचा जुगाड आहे. तर बघू शकता आपल्या इथं इथं बघा ही भांडी ठेवल्यात. आणि ही भांडी कसली आहेत आपली, तर आपली स्टीलची भांडी आहेत. तर स्टीलची भांडी आपली चकाचक करण्याचा जुगाड आहे आज आपला. आणि ते पण कशापासून, तर ह्या केळीपासून. आता तुम्ही म्हणता ही केळीपासून कशी भांडी घासायची आहेत, तर ह्यातला जो गाभा आहे केळीचा हा आपल्या उपयोगाचा नाही, हे खाऊन टाकलं तरी चालतंय. तर ही जी साल आहे ह्या सालीपासून आपण स्टीलची भांडी अशी घासणार आहेत, अशी चकाचक करणार आहे की ते जुनं भांडं आपलं आणि कितीही तेलकट आणखीन असं मळकं जे डाग पडलेले असतात हे बघू शकता तुम्ही आता ह्या भांड्यांवरती बघा. हे आता ही भांडी घासलेली जवळजवळ आपण नवरात्रामध्ये भांडी घासलेली होती, त्याच्यानंतर ही भांडी आपली अशा पद्धतीने आता बघा आपण जे स्वयंपाक करतो घरामध्ये, तर ते स्वयंपाक करत असताना काय होतं, जे आपलं तेलकट पदार्थ आपण ज्यावेळेस तळत असतो त्या टायमिंगला ते तेलकट पदार्थाची जे वाफ जी होती आणि त्याच्यानंतर ती जाऊन आपली जे भांड्याचं किचन असतं आपलं तिथं त्या भांड्यावरती जाऊन ती तेलकट ह्याचे डाग डाग असं निर्माण होत्यात. आणि ही बघा, हे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ही भांडी अशी होत्यात. आणि आपल्या घरात तर नेहमी धुळी येतच असते, असं कुठलंच घर नाही की त्या घरात किंवा किचन नाही की त्या किचनमध्ये धूळ येत नसते. तर अशा पद्धतीनं धुळा आल्याच्यानंतर ही बघू शकता तुम्ही ही अशी भांडी एकदम तेलकट चिकट असं डाग पडलं जाते त्याच्यावरती. आणि आपण किती जरी घासलं तरी ह्याचं डाग काय आपल्याला निघत नाहीत. तर अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे आता, तर त्याच्यासाठी आपण सोल्युशन आणलं आहे की ह्या केळीच्या सालीपासून आपण ही भांडी घासणार आहे आणि थोडंसं लिक्विड तयार करणार आहे. त्याच्यापासून आपण काय करणार आहे की ही जी स्टीलची भांडी आपली एवढी घाण झालेली आहेत ती एकदम चकाचक अशी वाटलं पाहिजे की हा तांब्या आपण नवीन दुकानातून खरेदी करून आणला आहे. इतकी आपली जी स्टीलची भांडी आहेत एवढी आपली भांडी चकाचक निघणार आहेत बघा. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे आता, तर बघू शकता तुम्ही आपण पहिल्यांदा तर काय घेणार आहे आता, हे भांडी आपण घासायची साईडला ठेवूया. तर हे बघून घ्या एकदा भांडी कशी दिसतात आपली, ती एकदम तेलकट चिकट असे आणि मळकट डाग पडलेत बघा त्याच्यावरती. तर आता हे आपली जी स्टीलची भांडी आहेत ही जर आपल्याला आता चकाचक करायची आहेत तर त्याच्या अगोदर आपल्याला थोडंसं जे लिक्विड आहे ते लिक्विड तयार करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण हा केळीचा उपयोग काय करणार आहे, म्हणजे केळीचा म्हणजेच ह्याच्या केळीच्या सालीचा काय उपयोग करणार आहे आपण भांडी घासण्यासाठी, ते पण तुम्हाला सांगतो. तर चला आता आपण पहिल्यांदा हे जी स्टीलची भांडी आहेत थोडंसं आपल्याला लिक्विड तयार करावं लागणारच आहे. त्याच्यासाठी आपण काय घेतलं आहे, पहिल्यांदा हा घेतलेला आहे आपण खायचा सोडा.
हा बघू शकता तुम्ही, हा घेतला आपण खायचा सोडा. त्याच्यानंतर आपण हे काय काय घेतलं आहे तर हे घेतलं आहे आपण लिंबू सत्व. तुमच्याकडे लिंबू सत्व जर भेटत नसेल तर हे किराणा मालामध्ये कुठं पण भेटतं बघा, तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता. किंवा जर लिंबू सत्व नसेलच तुमच्याकडं तर तुम्ही ह्याच्या जागेवरती लिंबू पण टाकू शकता. तर आपण हे लिंबू सत्व टाकले. त्याच्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, आपल्याला घ्यायचं आहे आपल्याला धुण्याचा निरमा म्हणा किंवा वॉशिंग पावडर. तर हे घेतले आपण हे वॉशिंग पावडर. त्याच्यानंतर आपण काय घेतलं आहे, हा घेतला आहे आपण शॅम्पू. तर हा शॅम्पू आपण ह्याच्यात मिक्स करायचा आहे. बघू शकता पूर्ण पुडी टाकली आपण ह्याच्यामध्ये शॅम्पूची. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही बघा, पाणी अजिबात कसलंच थोडं पण आपल्याला पाणी घ्यायचं नाही. तर आपण काय घेतलं त्याच्या जागेवरती, इथं नाव वाचू शकता तुम्ही, विनेगर घेतलं आहे आपण, हे विनेगरची बाटली. तर ह्यात आपण आता ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे विनेगर. आणि तुम्ही बघू शकता हे विनेगर टाकल्याच्या नंतर कसं झालं आहे बघा. आणि आता आपल्याला काय करायचं आहे तर बहिणींनो, आपण काय घेतलं आहे पहिल्यांदा, तर आपण घेतला पहिल्यांदा या सोडा, त्याच्यानंतर आपण घेतलं ह्याच्यामध्ये लिंबू सत्व, आणि त्याच्यानंतर आपण टाकलं ह्याच्यात शॅम्पू, आणि त्याच्यानंतर आपण ह्यात विनेगर घेतले. आणि बघू शकता ही रासायनिक अभिक्रिया ह्याच्यात चालू झालेली आहे. आणि ते आता आपल्याला काय करायचं आहे, हे घ्यायचं आहे आपल्याला, हे जे मिश्रण तयार केलं आहे हे पूर्णपणे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तर हे अशा पद्धतीने आपल्याला आता हे मिश्रण आपलं बघू शकता तुम्ही एकदम कसं बघा तयार झालं आहे. आणि हे चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित, सगळं याचा प्रत्येक गोष्ट एकमेकात मिक्स झाली पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे तर ही मिक्स करून घ्यायची. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला घ्यायची आता ही मिक्स करून. तर हे चांगल्या पद्धतीने मिक्स झाली. आणि त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही आपण थोडेच टाकलं होतं तर ह्याचा किती आपल्याला फेस तयार झाला आहे बघू शकता तुम्ही. तर चला आता ह्याच्यानंतर आपण लावून घेऊया तांब्याला.
तर चला तर बहिणींनो, आपण काय करू आता, आपलं हे जे घाण झालेले तांबे आहेत हे आता आपण घासायला घेऊ. आणि बघू शकता तुम्ही ह्याच्यावरती किती घाण आणि चिकट आणि चिवट डाग पडलेत ह्याच्यात बरं का स्वयंपाकाचं ह्याचं. तर आपल्याला आता काय करायचं, हे जे लिक्विड आहे हे लिक्विड आपल्याला काय करायचं आहे, हा घेतलेला आहे आपण मऊ पंजे घेतला आहे, कसला आहे मऊ आहे भांडी घासायचा. आपल्याला काही लय जोरात घासायचं नाही किंवा तारेची घासणी घ्यायची नाही, कारण ताराच्या घासणीने ह्याच्यावरती डाग उमटतात बघा, म्हणजे स्क्रॅच उमटतात. त्याच्यामुळं आपण काय केलं आहे, ही आपली मऊ घासणी घेतलेली आहे पंचीची, आणि ते आपल्याला सहजपणे बघा ह्याच्यावरती लावायचं आहे. बघू शकता तुम्ही, सहज लावून घ्यायचं आहे फक्त ह्याला, हे अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आणि हलक्या हाताने आपल्याला काय लय जोर लावायचा नाही, काय नाही, काय सुद्धा करायचं नाही बाकीचं, आपल्याला एकदम हलक्या हाताने हे लावून घ्यायचं आहे बघा. बघू शकता तुम्ही, एकदम हलक्या हाताने सगळीकडे आपल्याला लावून घ्यायचं आहे. आतून सुद्धा लावून घेऊ शकतो आपण. आणि ह्याचा हाताला आपल्या काही दुष्परिणाम नाही. तर मी हो का बघू शकता तुम्ही, माझं सगळं हात भरल्यात. ह्याचा आपल्या हातावर तुम्ही म्हणता याचा साईड इफेक्ट वगैरे काय होतो का आपल्या हाताला, तर काही साईड इफेक्ट होत नाही, त्याच्यामुळं काय घाबरून जायची गरज नाही आपल्याला. हो का, हे लावून ठेवायचं आणि हे दहा पंधरा मिनटं असं ठेवून द्यायचं आहे बघा आपल्याला. दहा ते पंधरा मिनटं थोडंसं सुकलं पाहिजेत. तर चला लावून घेऊ आपण हे सगळ्या तांब्यांना अशाच पद्धतीनं. हे बघताय तुम्ही, तर मी काही नेट लावत नाही याला किंवा लय जोर लावून घासत नाही, हे सहज ठेव सहजपणे नुसतं आपण लिक्विड लावून ठेवायचं याला अशाच पद्धतीनं. तर चला आपण सगळ्याच ब तांब्यांना लावून घेऊ. हे बघू शकता तुम्ही, आपण नुसतं लिक्विड लावून ठेवलं आहे बघा. तर झालेत बहिणींनो आपले पंधरा मिनटं आणि हे बघू शकता तुम्ही आता हे भांड्याचे डाग आता बघा हे निघायला चालू झाले. तर आता आपण काय करूया, ही जी भांडी होती आपली ते आता आपण धुवून बघूया किती स्वच्छ निघल्यात ती. आणि त्याच्यानंतर ह्या केळीच्या सालीने काय करायचं आपल्याला ते पण सांगतो मी तुम्हाला, कारण हे सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला केळीची साल आहे. तर हे बघू शकता तांब्या आपला बघा किती स्वच्छ निघायला लागला, नुसतं पाणी टाकतोय आपण. बघा हे तांब्या आपला एकदम स्वच्छ बघा आता कसे दिसायला लागलेत. आणि काळजी करू नका, तुमच्यासाठी एक मी तांब्या स्पेशल ठेवला आहे की पहिला दाखवायला की पहिला तांब्या कसा होता आणि त्याच्यानंतर हे तांबे आपले कसे निघलेत ते, हे पण दाखवण्यासाठी आपण तांब्या ठेवलेला आहे बघा एक.
आतून पण लावून घेतलं होतं आपण, त्याच्यामुळं आपल्याला आतून पण तांब्या धुवून घ्यायचा आहे स्वच्छ पाण्याने. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या घरच्या सौभाग्यवती कधी कधी गावाला जातात आणि आपल्याला कधीतरी भांडी घासायची बारी येते बघा. त्या टायमिंगला मित्रांनो तुम्ही पण अशा पद्धतीने भांडी घासून बायकोला आल्याच्यानंतर सरप्राईज देऊ शकता की आपली भांडी बघा किती, तू गावाला जरी गेली तरी मी भांडी आपली बघ किती स्वच्छ ठेवल्यात. कधी कधी काय करतात आपले नवरे, आपले म्हणजे माझे नाही <laughs> म्हणजे काय आपल्या बहिणींचे असतील ती, तर ते काम कटाळ्याने किंवा त्यांना भांडी निघत नाही मग काम कटाळा करतात किंवा भांडी घासत नाहीत आणि तशीच भांडी ठेवतात. आणि आपल्या बहिणी गावावरून आल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही तर ते भांडी इतकी घाण झालेली असतात आणि आल्या आल्या त्यांचं डोकं फिरतं भांडी घरदार बघून की नवऱ्याने ह्या काय पसारा आणि काय भांडी केल्यात म्हणून. तर बघू शकता मित्रांनो, बहिणींनो, आपली जो तांब्या होतं ते बघू शकता हे किती चकाचक निघले, दिसतेत का, एकदम नव्यासारखे दिसायला लागलेत. बघू शकता तुम्ही आतून पण. आणि तुम्हाला एक दाखवतो तुम्हाला की आपण पहिला एक तांब्यातला एक तांब्या ठेवला होता, तर हे बघू शकता तुम्ही कसा चकाचक असा तांब्या निघाला बघा. आणि पहिल्या तांब्यात आणि आताच्या तांब्यामध्ये काय फरक आहे ते दिसतंय का फरक? तर अशाच पद्धतीने बघा तुम्ही पण हे लिक्विड तयार करू शकता घरच्या घरी आणि चकाचक अशी भांडी काढू शकता. आणि दुसरं आपल्याला काय करायचं आहे आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता आपल्याला काय करायचं आहे, केळीची साल घ्यायची आता आपल्याला. ही केळी आहे आपली, ही केळीची साल घ्यायची आपल्याला आणि ही साल आपल्याला आता काय करायची, या भांड्यांवरती लावून घ्यायची आपल्याला. तर हे कशासाठी लावून घ्यायची ते पण सांगतो तुम्हाला. तर हे बघू शकता तुम्ही, ज्यावेळेस आपले जे भांड्यांवरती भांडी घासतो आपण किंवा भांडी घासून झाल्याच्या नंतर त्याच्यावरती डाग उमटतात बघा, साबणाचे ह्याचे असे डाग उमटलेले असतात. तर ह्या केळीच्या सालीने ही जी आतली साईट आहे आपली त्याने आपल्याला काय करायचं आहे, हे पूर्णपणे असं केळीची साल आपल्याला ह्याच्यावरती लावून घ्यायची सगळ्याच भांड्यांवरती.
म्हणजे काय होतं, ह्या केळीच्या सालीने आपले जे भांड्यावरती डाग आहेत ते एक पण डाग राहत नाही. झाले बघा आपली सगळी साल लावून. तर आता आपण काय करू, हे जे तांबे आहेत हे धुवून घेऊ आपण आता. म्हणजे ह्याने काय होईल, आपण जे केळ्याचे सालमुळं घासले होतं त्याच्यामुळं आपलं काय होणार आहे, ह्याच्यावर जे जे भांडे घासून झाल्याच्यानंतर साबणाचे ह्याचे डाग जे राहतात ते डाग राहणार नाही. आणि दुसरं म्हणजे काय होणार आहे की नंतर आपण ज्यावेळेस स्वयंपाक वगैरे केल्याच्यानंतर पण ह्याच्यावरती जे डाग पडतात तर ह्याच्यावरती ते डाग थांबणारच नाहीत अजिबात. आणि तो तांब्या बघू शकता तुम्ही एकदम चकाचक राहणार आहे. तर अशा पद्धतीने म्हणून केळीचा आपण उपयोग केलेला आहे केळीच्या सालीचा. आणि आता बघू शकता आपले तांबे एकदम चकाचक असे छान असे दिसायला लागलेत बघा. तर फायनली बघू शकता मित्रांनो एकदम चकाचक असे भारीपैकी मस्तपैकी असे नव्यासारखे आपले तांबे चकाचक दिसायला लागलेत. तर तुम्हाला आणखीन एकदा फरक दाखवतो की हा बिगर घासलेला तांब्या आणि हा घासलेला तांब्या ह्याच्यामध्ये बघा किती फरक जाणवायला लागला आहे आपल्याला. आणि अशाच पद्धतीने तुम्ही काय करू शकता की मी ज्या सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही लिक्विड घरच्या घरी तयार करू शकता. आणि आपली जी स्टीलची भांडी आहेत, तांब्या वगैरे काय असेल ते हंडा कळशी काय असेल बादली, त्या अशाच पद्धतीने तुम्ही चकाचक करू शकता. आणि त्याच्यानंतर केळीच्या सालीच्या ह्याने तुम्ही परत एकदा त्याच्यावरती थोडंसं घासून परत चकाचक करू शकता, जेणेकरून त्याच्यावरती परत भांड्याचे ह्याचे डाग उमटणार नाहीत. किंवा जे आपण भांडी घासल्याच्या नंतर बघा पाणी पिताना वास येतो आपल्याला भांड्यांचा ह्याचा साबणाचा ह्याचा, तर ते वास पण राहणार नाही. त्याच्यामुळे केळीच्या सालीने एकदा घासून बघायचे आपल्याला. आणि हे जे लिक्विड तयार केलं तर आपण हे लिक्विड तुम्ही तयार करून भरपूर प्रमाणात तयार करून एखाद्या अशा प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये ह्याच्यामध्ये तुम्ही जमा करून ठेवू शकता. आणि ज्यावेळेस आपल्याला स्टीलची भांडी घासायची आहे, स्टीलची भांडी तर आपले रोजच वापरत असतात, तुम्ही तुम्ही रोजच्या वापरातली स्टीलची भांडी रोज असे ते लिक्विड घेऊन तुम्ही घासू शकता. आणि त्याला रोज जोर लावायचा सुद्धा गरज नाही, कारण सहजपणे तुम्हाला तर दाखवलं आहे मी, सहजपणे एकदम हात फिरवून आपली स्टीलची भांडी बघा किती चकाचक निघल्यात. तर अशाच पद्धतीने तुम्ही पण लिक्विड तयार करा. तर धन्यवाद, भेटूया नवीन अशा आपल्या नवीन अशा जुगाडाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.